माता जिजाऊ मासाहेबांचं देखील प्रतिमेचं पूजन होतं. पुण्यश्लोक धर्मवीर परमवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंना वंदन, सर्व महापुरुषांना वंदन, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना वंदन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना वंदन, सर्वच महापुरुषांना वंदन करून आपण या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन कार्यक्रम सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करतोय. बाप दादे लढले मातीसाठी, एकदा लढूया जातीसाठी, असा हा मराठ्यांचा योद्धा, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या शांतता रॅलीचे चर्चासत्र व आपल्या मराठा समाजाविषयी जाहीर प्रबोधन श्रीमंत कोकाटे सरांचं या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. या ठिकाणी जिजाऊ वंदना होणार आहे. आपल्या माता भगिनी या ठिकाणी जिजाऊ वंदना सादर करणार आहे. या ठिकाणी विनंती, आपण विचारपीठावर यायचं आहे.
हॅमिंग मारते, हॅमिंग येते ह्याच्या पुढे, हॅमिंग आवाज. हा चालू आहे, चालू आहे. क्लोज जरा, क्लोज.
सर्वांनी हात जोडा. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेमिका गे शहाजीस तुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती म्हणे ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. धन्यवाद.
बरं, बोला बोला सर, काय बोलते का आता? बोलले बोलले.
मराठा आरक्षणाची सद्य परिस्थिती याविषयी प्रमुख मार्गदर्शक प्रवक्ते डॉक्टर प्राध्यापक श्रीकांत कोकाटे सर यांचे आरत नगरीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. त्यांचा सत्कार अजितराव घोरपडे, माजी आमदार, पाटबंधारे मंत्री साहेब यांनी करावा अशी विनंती करतो.
या ठिकाणी छत्रपतींची गाथा आणि छत्रपतींचा इतिहास अखंड महाराष्ट्रामध्ये प्रज्वलित केला आणि खऱ्या अर्थाने छत्रपतींचा स्वाभिमान ज्यांनी महाराष्ट्राच्या पावित्र्याच्या भूमीमध्ये रुजवला आपल्या विचारधारेतून, त्यांचं श्रीमंत कोकाटे सरांचा सन्मान आणि सत्कार सोहळा या ठिकाणी सरकारांच्या शुभहस्ते संपन्न होतो. एका जोरदार टाळ्यामध्ये आपण सरांचं स्वागत करायचं. धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणी अजितराव घोरपडे सरकार यांचा सत्कार सतीश पाटील मेजर यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. सतीश पाटील मेजर व माजी सैनिक यांच्या शुभहस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. या ठिकाणी सरकारांचा सन्मान या ठिकाणी होतोय. एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण स्वागत करायचं. तदनंतर मराठा चळवळीतील एकनिष्ठ आणि कर्तव्यनिष्ठ नाम आमचे मार्गदर्शक सन्माननीय तात्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. सूर्यवंशी तात्यांचा सन्मान होतोय. सन्माननीय अमृत तात्या सूर्यवंशी, धन्यवाद. मराठा चळवळीतील एक कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ नाम आमचे मार्गदर्शक सन्माननीय तात्यांना विनंती, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे बुलंद तोफ माजी मंत्री आदरणीय घोरपडे सरकार, फार मोठी जबाबदारी अंगावर घेऊन संपूर्ण महाराष्ट्र चिमटून काढणारे आणि आता तर परदेशात सुद्धा मराठ्यांचा इतिहास काय हे आमचे आदर्श आदरणीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर, उपस्थित सर्व समाज बंधू भगिनींनो, आरक्षण या विषयावर आता त्या विषयातले एक तज्ञ मास्टर आज आपल्याबरोबर मतं मांडतील. मी फक्त एक 2 मिनिटं घेतोय की यापूर्वीच्या वक्त्यांनी.